नमस्कार मित्रमैत्रिणींनो, थंडीमध्ये टाचा फाटणे व त्वचा खूप कोरडी होणे अशा अनेक समस्या त्वचेसंबंधित होतात, पण ह्या सामान्य समस्या आहेत. अशावेळी घरगुती उपायाने तुम्ही तुमची त्वचा मुलायम करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अगदी सोपे व प्रभावी घरगुती उपाय, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली म्हणजे नारळ तेल. रात्री झोपण्यापूर्वी टाचांना कोमट नारळ तेल लावा, कापडी मोजे घाला. हे रोज केल्यास भेगा लवकर बरे होतात. दुसरी गोष्ट म्हणजे तूप आणि मध. एक चमचा तूप आणि एक चमचा मध मिसळून घ्या आणि टाचावर पंधरा वीस मिनिटे लावा, नंतर पाय धुवा. हे आठवड्यातून तीन चार वेळेस करा. तिसरी म्हणजे कोमट पाणी व मीठ. कोमट पाण्यात थोडं मीठ घालून पाय दहा पंधरा मिनिटे भिजवा, नंतर घासणीने हलकेसे घासा, नंतर टाचांना तेल किंवा वॅसलीन लावा. चौथी म्हणजे पिकलेली केळी. पिकलेली केळी मॅश करून टाचावर लावा, वीस मिनिटांनी पाय धुवा. बघा त्वचा खूप मऊ होते. पाचवी म्हणजे कोरफड म्हणजे ॲलोवेरा. ताजी कोरफड जेल रात्री लावा, मोजे घालून झोपा. टाचेचा जळजळ व कोरडेपणा यामुळे कमी होतो. सहावी गोष्ट म्हणजे वॅसलीन प्लस लिंबाचा रस. वॅसलीनमध्ये तीन चार थेंब लिंबाचा रस घाला, फक्त रात्री लावा हे. टाचेला जर जखम असल्यास लिंबू टाकू नका. सातवी म्हणजे उकडलेला बटाटा. उकडलेला बटाटा मॅश करून टाचावर लावा, वीस मिनिटांनी कोमट पाण्याने धुवा. यामुळे त्वचा मऊ होते व भेगा कमी होण्यास मदत होते. आठवी गोष्ट म्हणजे दुधाची साय म्हणजे मलई. रात्री झोपण्यापूर्वी साय टाचावर लावा, मोजे घालून झोपा, सकाळी पाय धुवून घ्या. सकाळी तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. नववी गोष्ट म्हणजे साखर आणि तेल याने स्क्रब करा. साखर आणि तेल एकत्र करा आणि आठवड्यातून दोन वेळा हलक्या हाताने घासा. यामुळे मृत त्वचा निघून जाते आणि पाय अगदी मुलायम होतात. दहावी म्हणजे ओट्स पावडर. ओट्स दळून त्यात मध किंवा दूध घा मिसळा. टाचावर पंधरा मिनिटे लावा, नंतर हलक्या हाताने घासा आणि पाय धुवून घ्या. बघा नक्कीच फरक जाणवेल. अकरावी म्हणजे मध. शुद्ध मध थेट टाचावर लावा, वीस मिनिटांनी धुवा. अँटीबॅक्टेरियल गुणधर्मामुळे भेगा भरण्यास मदत होते. बारावी म्हणजे बदाम तेल. झोपण्यापूर्वी बदाम तेलाने मसाज करा. यामुळे रक्तसंचार वाढतो आणि कोरडेपणा कमी होण्यास मदत होतो. हे बारा उपाय झाले टाचे संबंधित. आता आपण त्वचे संबंधित पाहूया. तेरावी म्हणजे बेसन, हळद आणि दूध. बेसन, हळद आणि दुधाचा फेस पॅक त्वचेला नैसर्गिकरित्या चमक देतो आणि मृत त्वचा काढतो. हा पॅक आठवड्यातून एकदा लावू शकता, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. चौदावी म्हणजे कच्चे दूध. कच्च्या दुधाने चेहऱ्याची मसाज केल्यास त्वचा मऊ आणि तेजस्वी होते.
पंधरावी म्हणजे मसूर डाळ आणि दूध. मसूर डाळ आणि दुधाचा फेसपॅक सुरकुत्या कमी करतो आणि त्वचा फ्रेश ठेवतो. सोळावी म्हणजे रात्री झोपण्याआधी त्वचा मॉइश्चराईज करायला विसरू नका. तेल, जेल किंवा क्रीमचा वापर करा. अल्ट्रा हायड्रेटिंग मॉइश्चरायझर हिवाळ्यात सगळ्यात उत्तम ठरतं. तुम्ही हे मॉइश्चरायझर हातापायासह त्वचेवरही लावू शकता. सतरावी म्हणजे आंघोळ व स्वच्छता. गरम पाण्याऐवजी कोमट पाणी वापरा. आंघोळीची वेळ पाच दहा मिनिटांपर्यंत मर्यादित ठेवा आणि तीव्र साबण शक्यतो टाळा. या सतरा गोष्टी तुम्ही करून पहा, तुम्हाला नक्कीच तुमच्या त्वचेसंबंधी किंवा टाचेसंबंधी समस्या संपून जातील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही देखील विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.